मंडळी नमस्कार, आपल्या चॅनलवर तुमच्या सर्वांचे प्रथमतः सहर्ष स्वागत. आज आपण काही महत्त्वाचे अपडेट पाहून घेणार आहे. त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर पाहून घेऊया शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट. शेतकऱ्यांसाठी मोफत पाईपलाईन योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज कसा करावा, कुठे करावा आणि त्यासाठी कोणती पात्रता आवश्यक आहे याची सविस्तर माहिती आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तसेच या योजनेसाठी लागणाऱ्या महत्त्वाच्या अटी व शर्ती कोणत्या आहेत हेही आपण पाहून घेऊया. अर्ज प्रक्रियेसाठी कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत आणि ती कशी तयार करायची याविषयी मार्गदर्शन तुम्हाला मिळणार आहे. शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ सहज मिळावा यासाठी कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात हेही आपण समजून घेऊ. सरकारच्या या उपक्रमाचा लाभ घेण्यासाठी कोणते टप्पे पार करावे लागतात तर आपण आता पाहून घेऊया. शेतकऱ्यांसाठी मोफत पाईपलाईन योजना. राज्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी या ठिकाणी आहे. शेतकरी हा अर्थव्यवस्थेचा कणा असून देशाच्या प्रगतीसाठी त्याचे योगदान महत्त्वाचे आहे. शेतीसाठी पाण्याची गरज सर्वाधिक असते, मात्र अनेक ठिकाणी पुरेसे पाणी उपलब्ध नसते. अशा ठिकाणी पाईपलाईनद्वारे पाणी पुरवठा केल्यास पाण्याची बचत होऊन शेती सुलभ होते. याच पार्श्वभूमीवर सरकार शेतकऱ्यांसाठी विशेष अनुदान योजना आणत आहेत. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना मोफत पाईपलाईनसाठी मदत मिळणार आहे. या योजनेची संपूर्ण माहिती लवकरच या ठिकाणी तुम्हाला जाहीर होणार आहे. तर आता पाहून घ्या अनुदानाची माहिती. महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांसाठी नवीन सिंचन सहाय्यता योजना जाहीर केली आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियानाच्या अंतर्गत या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांना पाईपलाईन खरेदीसाठी पन्नास टक्केपर्यंत अनुदान मिळणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना सिंचनासाठी आधुनिक सुविधा उपलब्ध होतील. पाण्याचा योग्य वापर करून शेती अधिक उत्पादक होण्यास मदत होईल. राज्यातील कृषी क्षेत्रात मोठा बदल घडेल अशी अपेक्षा आहे. ही योजना शेतकऱ्यांसाठी आर्थिक दिलासा देणारी ठरणार आहे. गेल्या काही वर्षात हवामान बदलामुळे शेतीवर मोठा परिणाम झाला आहे. पावसाचे अनियमित स्वरूप, दुष्काळ आणि अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांना आर्थिक अडचणींना सामना करावा लागत आहे. या नैसर्गिक आपत्तींमुळे पीक उत्पादन कमी होत असून शेतकऱ्यांचे नुकसान या ठिकाणी वाढत आहे. शेतीत पाणी टंचाई ही मोठी समस्या बनली आहे. त्यामुळे सिंचन व्यवस्थेत सुधारणा करणे आवश्यक झाले आहे. यासाठी राज्य सरकारने शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. नवीन सिंचन प्रकल्प आणि अनुदान योजनांच्या माध्यमातून पाणी पुरवठा सुयोग्य करण्याचा प्रयत्न सुरू आहे. पाहून घ्या पाईपलाईनसाठी अनुदानाची रक्कम. कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार सिंचन पाईपलाईनसाठी वेगवेगळ्या प्रकारचे अनुदान दिले जात आहे. H D P E pipe वापरणाऱ्या शेतकऱ्यांना प्रति मीटर पन्नास रुपये मिळणार आहे. पी व्ही सी पाईप घेणाऱ्यांना प्रति मीटर पस्तीस रुपये मिळणार आहे. तसेच H D P E line vinyl फॅक्टरसाठी प्रति मीटर वीस रुपये दिले जाणार आहेत. शेतकऱ्यांना सिंचन व्यवस्था सुधारता यावी यासाठी ही योजना राबवली जात आहे. अनुदान मिळवण्यासाठी अर्ज प्रक्रिया आणि अटी लवकरच जाहीर केल्या जातील. त्यामुळे इच्छुक शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी वेळेत अर्ज करणार अर्ज केला पाहिजे. तर सरकारचे या योजनेमागील उद्दिष्ट काय आहे ते पाहून घेऊया. राज्याचे कृषी मंत्री यांनी स्पष्ट केले आहे की सरकार शेतकऱ्यांसाठी आधुनिक सिंचन सुविधा उपलब्ध करून देण्यास प्राधान्य देत आहे. यामुळे शेतकऱ्यांना पाण्याचा वापर सुयोग्य पद्धतीने करता येईल. आधुनिक तंत्रज्ञानामुळे शेतीतील पाण्याचा अपव्यय टाळता येईल. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या उत्पादन खर्चही लक्षणीय प्रमाणात कमी होईल. शेती अधिक फायदेशीर आणि टिकाऊ करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. पाण्याच्या बचतीसह अधिक उत्पादन घेणे शक्य होईल. या उपक्रमामुळे शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारण्यास त्या ठिकाणी मोठी मदत होणार आहे. आता आपण पाहून घेऊया या योजनेसाठी पात्रता व निकष काय आहे. योजनेसाठी अर्ज करणाऱ्या व्यक्तीचा महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्हाला रहिवासी दाखला त्या ठिकाणी लागणार आहे. तसेच त्याच्या नावावर शेतजमीन असली पाहिजे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदाराने शासनाने ठरवलेल्या सर्व पात्रता निकषांची पूर्तता करणे गरजेचे आहे. या संदर्भातील संपूर्ण माहिती महाडीबीटी पोर्टलवर उपलब्ध आहे. इच्छुक अर्जदारांनी आवश्यक कागदपत्रांसह ऑनलाईन अर्ज भरावा. अर्ज प्रक्रियेदरम्यान शासनाच्या सर्व नियमांचे पालन करणे त्या ठिकाणी आवश्यक आहे. अर्जासंदर्भात काय अडचण असल्यास किंवा अधिक माहिती हवी असल्यास स्थानिक कृषी विभागाशी तुम्ही संपर्क साधावा. त्यामुळे अर्ज करण्यापूर्वी सर्व निकष आणि प्रक्रिया नीट समजून घेणे त्या ठिकाणी महत्त्वाचे ठरणार आहे. तर ही होती आजची आपली महत्त्वाची अपडेटिंग अशी माहिती. कशी वाटली ते तर नक्कीच कळवा. त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.